शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण वाचतोय आधुनिक मराठी कथा कादंबरीकार सानिया यांना. आधुनिक मराठी कथा लिहिताना त्यांनी मराठी भाषेवरचं त्यांचं निस्सीम प्रेम तर कथांमधनं व्यक्त केलेलंच आहे. मराठी भाषा प्रामुख्याने वापरलेली आहेच, पण सानिया यांनी जगभर प्रवास केलाय, त्यामुळे वेळोवेळी तिथल्या भाषांना किंवा अगदी ओघाने येणारी इंग्रजी सुद्धा मध्ये मध्ये काही कथांमध्ये वापरलेली आहे आणि मग आजच्या युगाशी जोडण्याचा प्रयत्न सुद्धा या कथांद्वारे त्यांनी केलेला आहे. मुख्य म्हणजे सानिया यांचे सुरुवातीला अनेक लेख किंवा अनेक कथा या नियतकालिकांमध्ये प्रसिद्ध झाल्या आणि त्यानंतर त्यांचे कथासंग्रह झाले. त्यातल्याच काही कथा आता आपल्याला वाचायच्या आहेतच आणि या कथांचं वाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता दातार आणि सोनाली कुलकर्णी. नमस्कार.
नमस्कार.
<laughs> वाचू आनंदे.
नमस्कार.
तुम्हा दोघींचंही खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा. सानिया यांच्या अनेक कथा या सुरुवातीला नियतकालिकांमध्ये प्रसिद्ध झाल्या आणि त्यानंतर त्यांचे कथासंग्रह झालेले आहेत. फक्त मराठीच नाही तर त्यांच्या अनेक मराठी पुस्तकांचे, कथांचे अनुवाद इतर वेगवेगळ्या भारतीय भाषांमध्ये झालेले आहेत आणि हिंदीमध्ये सुद्धा त्यांचा सानिया की कहानिया नावाचा एक दीर्घ कथासंग्रह प्रसिद्ध झालेला आहे.
बरोबर.
हे विशेष आहे.
बर.
तर त्यांची एक कथा आता आपल्याला घ्यायची आहे. सुरुवातीला ती कथा स्वरूपात प्रकाशित झाली होती, प्रसिद्ध झाली होती एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आणि मग एकोणीसशे एकोणनव्वद साली प्रतिती याच त्या कथेच्या नावाने त्यांचा एक कथासंग्रह प्रसिद्ध झाला ज्यामध्ये ती कथा आहे. तर प्रतितीची सुरुवात करायची आणि सोनालीताई तुझ्यापासून आपण सुरुवात करूया या भागाची.
प्रतीती.
चंदना मान फिरवून बाहेर पाहत होती. तिला रस्त्यावरची रहदारी, गाड्या, बसेस, असंख्य लोक हे सगळे चित्रपटासारखे वाटत होते, खोटे आणि काल्पनिक. विक्रांतच्या शब्दानंतरही तिला काही धक्का देणारे, उन्मळून टाकणारे जाणवले नाही. छातीत थोडे दडपणासारखे वाटले तेवढेच. श्वास घेताना डोळे थोडे ओलसर वाटले, पण आतून असे काही पुन्हा रडायला आले नाही मात्र. विक्रांतने गाडी समुद्राकडे घेतली. केवढी गर्दी म्हणत पार्क केली. सूर्य केव्हाच बुडाल्यासारखा दिसत होता, पण आकाशात काही रंग शिल्लक होते. वारा आणि ओलसर मऊ वाळू पायाखाली. विक्रांत म्हणाला, काही मजा दिसत नाही बीचवर येण्यात, एवढ्या लोकांच्यात समुद्रात. तिनं अचानक विचारलं, तू भारतात परत येणार आहेस? नाही. ठरवलंसच? दुसरा पर्यायच नाही चंदन, काही परत येणार नाही. रमाला म्हणत होतो खरं तर राहा म्हणून, पण तिला तिकडे अधिकच उपरं एकटं वाटायला लागलं, म्हणून मीही आलो. पण सुट्टी देखील नाही फार. लगेच परतीचं पाहायला हवं. इथे आलो तरी आता वाटत नाही पूर्वीसारखं. कुणाला भेटावंसंही वाटत नाही. मित्र कुणी कुणाशी संबंध राहिलेला नाही. मग त्यानं चंदनाकडं पाहिलं. कसं चाललंय तुझं? तू पत्रात लिहित नाहीस स्वतःबद्दल. पत्रही तीन चार महिन्यांनी कधीतरी. काय लिहायचं? लग्न करणार आहेस? नाही. एकटीच आहेस? अजूनही तशीच भाबडी रडूबाई? नाही, म्हणजे माझं मला वाटतं की नाही म्हटलं तर एकटीच आहे, पण चालतं सगळं. म्हणजे असं की. आणि तिनं धडाधडा विक्रांतला सगळं सांगून टाकलं आदित्यबद्दल, मधूनमधून इतरही, ओघानच मग जान्हवीबद्दल, स्वतःच्या कामाबद्दल, मधूनच पुन्हा इतर, आदित्यबरोबर केलेला तमाशा देखील. विक्रांत नंतर हसून म्हणाला, खूप मोठी झालीस. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं दिसतंय. चंदनाचा विश्वास बसेना क्षणभर. हाच का तो विक्रांत ज्याच्याबरोबर सगळं लहानपण भांडून काढलं, कधी काहीही पटलं नाही, सतत आपल्याला चिडवण्यात ज्यानं गंमत पाहिली. किती वेगळा दिसतो हा, आपल्यासारखा. त्याची बोटं अगदी आपल्याच बोटांसारखी आहेत, केसही तसेच. त्याचं मन आपल्यासारखाच विचार करत असेल का?
किती वेडा विचार. तिला हसू आलं. ती म्हणाली, काय गंमत असते नाही? तुला ती माझी मैत्रीण जयू आठवते? ती तुझ्या फार फार प्रेमात होती. तिची चिठ्ठी अजूनही माझ्या पुस्तकात पडली आहे कुठे. उघडली नाही गेली ती कधीच. बिचारी. पण असेल तिथून अजून तुझ्यावर प्रेम करते. विक्रांत, तुला नाही प्रश्न पडले कधी असे? स्वतःचे, संबंधांचे, एक एक सुटत जाणाऱ्या आपल्या गोतावळ्याचे कधी भीती नाही वाटत तुला? तुला एक सांगू चंदन, आपले प्रश्न कधी कुणाला विचारू नयेत, कधीही नाही. समानधर्मी मिळत नाहीत कधी आयुष्यात. ते आजूबाजूला जगात असतीलही कुठे, पण इतक्या लांब की आपली त्यांची भेटच कधी होत नाही. म्हणून आपण आपला शोध अखंड चालू ठेवायचा. सहोदरांचा. ते निरनिराळे असतात, अनेक असतात, एकातच कधी सापडत नाहीत. तीच गंमत म्हणायची आयुष्यात आणि पुढे चालू. हे काय आहे? आदित्यनं आश्चर्यानं चंदनाला विचारलं. राजीनामा? कशासाठी? उगीचच. त्याच्या टेबलासमोर बसत चंदना शांतपणे म्हणाली, मला बदल हवाय. थोडे दिवस घरी बसून पाहणार आहे, मग नवी नोकरी. घाईत काही निर्णय घेऊ नकोस. मला वाटतं तुझ्यावर ताण पडलाय सगळ्या गोष्टींचा. विचार कर, मग ठरव, घाई नाही. चंदना बोलली नाही. पुढ्यातल्या टेबलाकडे पाहत राहिली. मग उठत म्हणाली, thank you. मी एक तारखेपासून येणार नाही. आपल्या सेलमध्ये आल्यावर तिला बरं वाटलं. लता जोसेफला तिनं राजीनाम्याचं सांगितलं नाही. एकटीच गप्प राहून तिनं कामाचे कागद पुढ्यात ओढले. दिवसभर खाली मान घालून ती काम करत राहिली. लता तिचा मूड ओळखून गप्प राहिली. जोसेफही. तो लताला तिच्या वडिलांबद्दल काही बोलला. चंदनानं ते ऐकलं पण बोलली नाही. जान्हवीचा काल फोन आला होता. तिला अगदी घाईत भेटायचं होतं. संध्याकाळी ऑफिसबाहेरच भेटू ती म्हणाली होती. संघवी आठवतो ना तुला? निदान ऐकलंयस ना माझ्याकडून? हो हो, सिनेमावाला. आम्ही लग्नाची नोटीस देऊन आलो काल. आश्चर्य नाही काय? नाही ग, तसं म्हटलं तर तितकंसं मनासारखं नाही, पण तुला सांगतेच आता. दिवस गेलेत मला. दुसरी चुकली, पण खात्री करून घेतली. या वयात आता वाटतं होऊ द्यावं मूल. संघवी तयार आहे. म्हणजे तो अगदीच मनासारखा नवरा आहे असं कसं म्हणू, पण मजा केली ती दोघांनीच. आता जबाबदारी घ्यायला तयार आहे बिचारा. तसा वाईट नाही ग, पण जाऊ दे, कशाला बोलायचं. या आठवड्यात येऊन जाईन एकदा, पण रमाला सांगून ठेव. रणजित कधी जाणार म्हणतो? विक्रांत किती बदलला नाही? घाईत परतही गेला. पण तो आता इथला वाटत नाही. नाही? ओके बाय, चलते मी, घाईत आहे जरा. तू जरा बघ स्वतःकडे, उतरल्यासारखी दिसतीयस थोडी. भाईचं सॉरी चंदना, पण फार विचार करत बसू नकोस. चंदनानं सगळं संभाषण जसंच्या तसं ऐकलं पुन्हा मनात. रमाशी बोलायचं होतं अजून. रणजित म्हणत होता परत जायचंय येत्या सोमवारपर्यंत. ती स्टॉपवर उभी होती संध्याकाळी, तेव्हा आदित्यची गाडी समोरून गेली.
वा,
वाचू आनंदे.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
वाचू आनंदे.
वेगवेगळ्या भावभावनांचा कल्लोळ तिच्या मनात साठलेला आहे.
हो ग, अगदी बरोबर आहे.
<laughs> आणि म्हणूनच प्रतिती हे सानियांच्या संपूर्ण साहित्यिक आयुष्यातलं एक महत्त्वाचं पान आहे असं वाटतं. कारण एका विश्वविद्यालयामध्ये प्रतितीसारखा हा कथासंग्रह म्हणजे प्रतिती मराठी एम फिलच्या अभ्यासक्रमासाठी ठेवलेला आहे, हे विशेष आहे. म्हणजे किती काय काय शिकण्यासारखं आहे यातनं. आणि अर्थात त्यानंतर आपण एका पुढच्या कथेकडे सानियांच्या येतो आहोत आणि ती कथा जसं मी म्हणाले तसं की स्त्री ही केंद्रस्थानी होतीच, मात्र त्याचबरोबर निरनिराळे विषयसुद्धा घेतले. म्हणजे आता आपण मुंबईतला झगमगाट हा रोजच अनुभवत असतो, पण त्या झगमगाटावर सुद्धा त्यांनी दिशा घराची नावाची एक कथा लिहिलेली आहे, ती सुद्धा खूप छान आहे. त्याचबरोबर एका प्राध्यापकाच्या आयुष्यात येणारे वेगवेगळे भावनिक तरंग यावर लिहिलेली एक कथा आहे आणि ती कथा आता सादर करते प्राजक्ता.
हिवाळ्यातला पहिला दिवस. प्राध्यापक बर्वे घरातून बाहेर पडले तेव्हा सहा वाजले होते. काळोख अजून नीटसा संपलेला नव्हता. विशेषतः झाडाझाडातून तर अधिकच अडकलेला होता. उजळत चाललेल्या आभाळात इकडे तिकडे थोड्या चांदण्याही टिमटिमत होत्या. या अंधारावरून हिवाळा जवळ येत चाललाय, जवळपास सुरूच झालाय, या गोष्टींचा बर्व्यांना खूप आनंद झाला. पहाटे पहाटेची गार थंडी त्यांच्या कानांना लढीवाळपणे घसटायला लागली. मग खूप भरून वास घेतल्यानंतर तर ती थंडी थेट फुफ्फुसात पोचली. थंडी चांगली असते, बर्व्यांना आवडते. चांगली आतवर पोचलेली थंडी खूप उपभोगावीशी वाटते.
बर्वे मग कोपऱ्यावर आले आणि नेहमीसारखे चालायला लागले, चांगले गतीत येऊन. तेव्हा त्यांना अचानक काल हॉस्पिटलमध्ये शीलाला पोचवून आलो होतो त्याची आठवण आली. म्हणजे आली हे बरोबर नाही, आठवण होतीच. काल रात्री तर खूप वेळ होती, पण झोपल्यावरती विचार येत नाहीत हे मात्र बर्व्यांना आवडलं, कारण तेवढा वेळ ते शीलाचं विसरून गेले होते. हा, पण तसं बेपर्वा होण्याचंही कारण नाही. हा, शीला विशेष सिरियस होती असं नाही, पण डॉक्टर म्हणाले की परत एकदा चेकअप करू इथंच दोन दिवस. शीलाचा स्वभाव नाहीतरी असाच, मुळात एवढंसं काही असलं तरी घाबरून जाण्याचा, पण हे डॉक्टरांना माहिती आहे. बर्वे थोडेसे स्थिरावले मनातल्या मनात, कारण ते चालत तर होतेच आणि चांगले गतीत चालत होते, रोजच्यासारखंच. रस्ता इतका ओळखीचा झाला होता पावलांना की एक ठराविक वळण आल्यावरती पाय मागेच वळत. रोजची फिरण्याची सीमा, म्हणून मग मनाला काही कामच उरत नसे. इतर अनेक विचार करायला ते मोकळं उरे, कालचे विचार, त्यावरच्या प्रतिक्रिया वगैरे. बर्वे कोटाच्या खिशात हात घालून चालत राहिले. शीलाची काळजी करण्याचं काही कारण नाही, ब्लड प्रेशर वगैरे नेहमीच आहे, तिचंही वय झालंय का? पण बर्वे अजून तरतरीत होते आणि अजून तारुण्यानं पुरता निरोपही घेतला नाही असं त्यांना खात्रीपूर्वक वाटे. रोज कॉलेजात जाता येता त्या विश्वात आजूबाजूला तरुण मुलं मुली विहरत असत आणि त्या मुलामुलींच्या वयाच्या लहरी त्यांच्यापर्यंत येऊन आदळत. पायात नकळत जोर येई, हसावसही वाटे. हे बर्वे तसे उत्साही, कधी कुठल्या कार्यक्रमात चुकले नाहीत, जबाबदाऱ्या टाळल्या नाहीत. हा, आता शीला कुरकुरते ते वेगळं. बर्वे नेहमीच्या गतीनं ठराविक वळणापर्यंत आले. साडेसहा. घड्याळाच्या काट्यावर खुश झाले. पिछे मुड, मग परत. केवढं तरी उजाडलं आता. आभाळ अगदी मोकळं निळं, थंडी सुखावणारी आणि वातावरण अगदीच धुकट धुकट. आजूबाजूच्या समोरच्या इमारती धुक्यातून उचलून वर आल्यासारख्या. श्वासात थंडी पीत बर्वे परत फिरून चालायला लागले. अ मघाशी कुणाचा बरं विचार करत होतो? हां, शीला. त्यांना कंटाळा आला. शीला तर काय आयुष्याचीच आहे. इमाने इतबारे गेली वीस बावीस वर्ष संसार करतेय, अजून गरम पोळी पानात वाढतीये. शीलात खास काय आहे?
खरं तर बर्व्यांनी प्रेमात पडायची किती वाट पाहिली, पण पडताच आलं नाही. कदाचित प्राध्यापक होण्याचा तो एक मोठा तोटा असावा. सुरुवातीला ट्युटर म्हणून लागल्यानंतर एक देशपांडे म्हणून मुलगी आवडली होती त्यांना. तिच्या प्रेमात पडावं असं वाटायचंही, पण काही सुद्धा घडलं नाही. तिच्या भेटी वाढल्या नाहीत, काहीच नाही. बर्व्यांनी देशपांडेचा चेहरा आठवण्याचा बराच प्रयत्न केला, मग दिला सोडून. अंधुकसा आठवला तरी ते खुश झाले. मग लक्षात आलं तो तो असा खास चेहरा नाहीये, हाताखालून गेलेल्या अनेक विद्यार्थिनींचा मिळून असा एक चेहरा झालाय. सगळ्या छान छान मुली. प्रत्यक्षात मात्र मुलींकडे मुद्दामून बघायचं धाडसही झालं नाहीये त्यांना. बर्व्यांना वाटलं कुठून कुठे वाहवत आलो. शीला, हं. शीला बिचारी गरीब प्रेमळ बायको, हवी तशी घडली, आवडूनही घेतली, पण तेवढं ते तेवढं ते प्रेमात पडायचं राहूनच गेलं. पण प्रेमात न पडल्याची हुरहुर आज अशी गळ्यापर्यंत दाटून आली की सगळ्या शब्दांनी माघार घ्यावी. तेवढं न जमायला घडलं तरी काय? निदान लग्न केल्यावर तरी काहीतरी घडायला हवं होतं. काय हरकत होती? स्टाफमधली मिस चक्रवर्ती चांगली होती. तिचा विशेष असा लोभ आहे आपल्यावर असं बर्व्यांना खूप महिने वाटत होतं. जमलं तर ते तिच्यासोबत क्वचित चहा घेण्याचं धाडसाचे स्वप्न पाहत, पण शेवटपर्यंत एकट्यानं चहा, तोही बाहेर जाऊन, कुठे नाही घेता आला. इतके शामळू आपण, कुठून प्रेम लाभणार? एकदा पुस्तक देताना चक्रवर्तींना बर्व्यांना बोटांनी पुस्तकाच्या खालून मुद्दाम स्पर्श केला, तर बर्वे मनातून थरथरत राहिले. आणि त्यानंतर आपण तसले नाही हं हे दाखवण्याचा आटापिटा करत राहिले. आणि हे दाखवण्याचा आटापिटा करण्यात चक्रवर्तींचा लोभ वगैरे असल्याचा गैरसमजही घालवून बसले. आता हे तसले नाही म्हणजे नक्की काय, हा प्रश्न आज चालता चालता बर्व्यांना पडला. इतकी वर्ष कसा नाही पडला याचं त्यांना फार आश्चर्य वाटलं. मग कुठलं प्रेमात पडायला? शीला होतीच की. शिवाय दोघांचा संसार, तीन मुलं, हे सुद्धा सारं शिस्तीत, ठराविक बचत, एक स्कूटर, लोन काढून बांधू घातलेला बंगला. घर जवळ येत चाललं तसं बर्वे थांबले. सूर्य वर येऊन धुकंही वितळून गेलं होतं. आता घरी नाही जायचं तर कुठं जायचं? शीला तर घरी नाहीये. हां, थोड्या वेळानं तिला भेटायला जायचंय, मग घरी येऊन जेवण, दुपारी कॉलेज, नकोच. तरीही बर्व्यांचे पाय त्यांना थेट घरापर्यंत घेऊन आलेच. पायांनाही शिस्त होती ना वर्षानुवर्ष.
मग ते पायरीवरच बसले, बागेतून नजर फिरवत. रोज शीला जातीनं फुलं वगैरे बघते. तिला सिन्सिअरली वाटतं की नवऱ्याला बागेची आवड आहे म्हणून. बर्वे स्वतःवरच खुश झाले. स्वतःच्या रसिकतेचा पुरावा तरी काय हवा? शिवाय रसिकता म्हटलं तर कॉलेजच्या नाटकातून, कथाकाव्यातून दिसलीच आहे की. बर्वे मुळी सगळ्यांच्याच पुढं. थेट कॉलेजच्या मासिकाची जबाबदारी देखील घेतली त्यांनी. आता मात्र बर्वे अधिकाधिक खुश होत गेले. किती आणि काय काय करतो आपण, वर्षानुवर्ष करतो. खरं तर एव्हाना प्रिन्सिपल, निदान व्हाईस प्रिन्सिपल तरी व्हायला हवं होतं. हां, अजूनही होऊ ना कदाचित. कष्ट उपसून शेवटी ते पदच मिळवायचं की काय? जाऊ दे. बर्व्यांना वाटलं की थंडी वाजते. हिवाळा सुरू झालाय की काय? काल परवा तर नव्हता इतका गारवा. आपण आज फार वेळ पायरीवरती बसून होत याचं भान बर्व्यांना होऊनही ते फारशी फिकीर न करता बसून राहिले. आज त्यांना बंड करावंसं वाटत होतं की काय? विचार केल्यावरती त्यांना बंड या शब्दाचाच हसू आलं. अधिक वेळ पायरीवरती बसून राहणं हेच आपलं बंड काय? इतकं कसं फसवता येतं स्वतःला? मोठमोठे शब्द घेऊन बंड.
वा,
वाचू आनंदे.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
वाचू आनंदे.
काय सुंदर आहे. म्हणजे आयुष्यातल्या अनेक गुलाबी थंडीचे अनेक हिवाळे बर्व्यांच्या आयुष्यात एकाच दिवशी आले आणि सगळ्याच म्हणजे गुलाबी गुलाबी सगळं, पण शेवटी स्त्री आलीच की केंद्रस्थानी. एका प्राध्यापकाच्या नजरेतनं टिपलेलं त्याचंच आयुष्य पुन्हा एकदा त्याला फ्लॅशबॅकमध्ये, पार्श्वभूमीमध्ये घेऊन जातं आणि आणून सोडतं, परत शीलाकडे आणून सोडतं.
हम्म. हो, हेही आवडलं मला की स्त्रियांचंच लिखाण आपण आत्तापर्यंत वाचत होतो, पण एका पुरुषाची मानसिकता ही पण किती छान उतरवली आहे.
की सुंदर प्रवास हा रेखाटलेला आहे. हो हो, खरंय खरंय. एका पुरुषाची मानसिकता स्त्रीनी अशा पद्धतीने रेखाटणं हे सुद्धा खरोखर कौशल्य आहे.
समर्थ लेखणीचं.
हो, समर्थ लेखणीचं उदाहरण आहे. खरं आहे सोनालीताई. आणि असंच लेखणीचं उदाहरण किंवा गोड सुंदर काव्य ज्यांनी गुंफलेली आहेत वेगवेगळ्या शब्दांचा प्रयोग करून, अशा पद्मा गोळे यांच्या काही कविता सुद्धा आता आपण वाचनात घेणार आहोत आणि त्यांची एक कविता आता सोनालीताई सादर करेल.
ही कविता मला विशेष आवडते, कारण ही कविता मला आधी वाचली असती तर शब्दार्थ कळले असते, पण आता मला त्याचा भावार्थ कळतो.
बरं. आ हा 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 काय नाव आहे त्या
वा.
या कवितेचं नाव आहे आईपणाची भीती.
कवितेचं?
आजच्या इतकी आईपणाची भीती कधीच वाटली नव्हती. अगतिकतेची असली खंत मनात कधीच दाटली नव्हती. विचारलेस आज मला, आई कोणती वाट धरू? गोळा झाले कंठी प्राण आणि डोळे लागले झरू. कोणती दिशा दाखवू तुला? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर? माझ्यासारख्याच भीतीनं या चारी दिशा झाल्या फत्तर. कोठे ज्ञान, यश, सुख काय त्यांच्या खाणाखुणा? या त्या रूपात दिसतो सैतानच वावरताना. जळी स्थळी आकाशीही अणुबॉम्ब झाकला आहे. प्रत्येक रस्ता माणसाच्या रक्ताने रे माखला आहे.
वा
वा वा वा.
आज आईच्या कुशीत सुद्धा उरला नाही बाळ निवारा. द्रौणीच्या अस्त्रासारखा हिरोशिमाचा बाधेल वारा.
आहा
कोठेतरी गेलेच पाहिजे, कोठेतरी गेलेच पाहिजे, गतीचीही आहेच सक्ती. जायचे कसे त्याची मात्र कुणीच सांगत नाही युक्ती. खचू नको, खचू नको, शोध बाळा तुझा तूच ज्ञानमार्ग. कोणतीही दिशा घे पण माणुसकीला जाग. धीर धर उचल पाय आता मात्र कर घाई. धीर धर उचल पाय आता मात्र कर घाई. आणखी एक लक्षात ठेव, आणखी एक लक्षात ठेव, प्रत्येकालाच असते आई, प्रत्येकालाच असते आई.
आहा आहा.
भारी.
हे या कवितेबद्दल आपण काहीच शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. खरं तू म्हणालीस तसं हा भावार्थ जर कळला ना तर ही कविता अशी हृदयाला भिडते. आणि खरोखर त्यातला प्रत्येक शब्द आणि शब्द असा निवडलेला आहे पद्माताईंनी, आणि म्हणूनच त्या एवढ्या श्रेष्ठ कवयित्री आहेत.
खरंच ग.
त्यांची अजून एक कविता वाचनात घ्यायची आहे आत्ता आपल्याला. प्राजक्ता, तुझ्याजवळ ती कविता आहे, कोणती कविता आहे?
निरोप. बाळ चाललासे रणा घरा बांधिते तोरण, पंच प्राणांच्या ज्योतींनी तुझं करीते औक्षण. याच विक्रमी बाहूंनी स्वतंत्रता राखायची, याच विक्रमी बाहूंनी स्वतंत्रता राखायची, खांद्यावरी या विसावे शांती उद्याच्या जगाची. म्हणून या माझ्या डोळा नाही थेंबही दुःखाचा, म्हणून या माझ्या डोळा नाही थेंबही दुःखाचा, मी ही महाराष्ट्र कन्या धर्म जाणते वीरांचा. नाही एकही हुंदका मुखावाटे काढणार, नाही एकही हुंदका मुखावाटे काढणार, मीच लावून ठेविली तुझ्या तलवारीस धार.
अशुभाची सावलीही नाही पडणार येथे, अशुभाची सावलीही नाही पडणार येथे. अरे मीही सांगते ना, जिजा लक्ष्मीशी नाते. तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी, तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी. शिवरायांचे स्वरूप आठवावे रणांगणी. धन्य करी माझी कूस येई विजयी होऊन, धन्य करी माझी कूस येई विजयी होऊन. पुन्हा माझी या हाताने दूधभात भरवीन, पुन्हा माझी या हाताने दूधभात भरवीन.
आहा. शेवटी याची सर कशालाच नाही. आणि दोन्ही म्हणजे ती दुर्गा शक्ती त्या दोन्ही कवितांमध्ये आत्ता आपल्याला मिळाली. ती शक्ती काय आहे, त्या शक्तीचं रूप कसं आहे, हे सगळं सांगण्याचा प्रयत्न पद्माताईंनी केलेला आहे.
आणि या कवितेतला जो, अगदी बरोबर, या कवितेत जो त्यागाचा भाव आहे ना तो म्हणजे अतुलनीय आहे.
हो. हो. खरंय, खरंय.
हे एक एका योद्ध्याची आई जेव्हा म्हणते, तिचं आई पण किती पणाला लागलेलं असतं.
खरंय.
खरंय. आणि दोन्ही आया आहेत, आयांची पण दोन त्यांचे
हो.
रूप.
स्व स्वरूप दाखवले.
खरोखर अप्रतिम. आणि मला वाटतं की आजचा भागच फार खूप सुंदर झालेला आहे, कारण एकतर <laughs> खूप <laughs> खरंच खूप खूप धन्यवाद, तू मला इतकी छान कॉम्प्लिमेंट दिलीस त्याच्याबद्दल.
एवढी सुंदर निवेदिका आहे आमच्याकडे, का नाही होणार?
पण तुम्ही दोघींनी वाचताना, म्हणजे तुम्ही दोघी जेव्हा कथा वाचत होतात, कविता वाचत होतात, तेव्हा ते वाचन सुद्धा असं ऐकावंसं वाटत होतं. आणि हीच तर खरी मजा आहे या कार्यक्रमाची. कारण कसं होतं ना की आजकाल खूप आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण इतके व्यस्त असतो की पुस्तक हातात घेऊन वाचायला अनेकांकडे वेळ नसतो. कधी कधी वेळ काढावा लागतो आणि मग अशा वेळेला असे हे कार्यक्रम मदतीस धावून येतात, कारण कानावर पडत असतं, अभिवाचन असतं, त्या निमित्ताने त्या लेखकाची, कवीची, कवयित्रीची पुन्हा एकदा नव्याने ओळख होते आणि त्यांचं वाचन पुन्हा एकदा त्या वाचनाला उजाळा मिळतो.
अगदी बरोबर.
या भागात इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. पुढच्या भागात आपण पुन्हा भेटणार आहोत. तुम्ही दोघीही इथे सहभागी झालात त्याबद्दल आपले खूप आभार.
Sahyadri चे मनापासून आभार.